सोलापूरपासून शंभर किलोमीटर अंतरावर बेपत्ता झालेली तीन मुले मृतावस्थेत. सोलापूरपासून शंभर किलोमीटर अंतरावर कर्नाटकातील ऐतिहासिक पर्यटनाचे क्षेत्र असलेल्या विजयपूर शहरात बेपत्ता झालेली तीन मुले मृतावस्थेत आढळून आली. अनुष्का अनिल दहीहंडे वय नऊ, तिचा भाऊ विजय अनिल दहीहंडे वय सात आणि त्याच्या नात्यातील माहीर जानगवळी वय सहा अशी दुर्दैवी मृत मुलांची नावे आहेत. विजयपुरात गच्चिनकट्टी वसाहतीतील राहणाऱ्या वीरशैव गवळी समाजाच्या जानगवळी यांच्या घरी उन्हाळी सुट्टीत गदग कर्नाटक येथून दहीहंडे कुटुंबीय आले होते. जानगवळी कुटुंबातील मिहीर याचबरोबर अनुष्का आणि विजय ही भावंडे खेळत खेळत एका उंटामागे गेली होती. ती बेपत्ता झाल्यामुळे त्यांचा शोधाशोध झाला. याबाबत एपीएमसी पोलीस ठाण्यात तिन्ही मुले बेपत्ता झाल्याची तक्रारही नोंदविण्यात आली होती. तथापि सोमवारी दुपारी उशिरा इंडी रस्त्यावर विजयपूर महापालिकेच्या मलनिस्सारण केंद्राच्या नाल्यामध्ये तिन्ही मुलांचे मृतदेह सापडले. हा प्रकार अपघाती आहे की घातपाताचा हे लगेचच समजू शकले नाही.